जय शिवराय मित्रांनो. आज आपण आपल्या ऊसाच्या शेतामध्ये आलेलो आहेत आणि यापूर्वीच आपण एका लाईव्हच्या माध्यमातून हा ऊस पाहण्याचा प्रयत्न केला होता. बऱ्याच जणांनी त्यावेळेस सुद्धा विचारणा केली होती की नेमकी ही लागवड पद्धत कुठली आहे, याचं व्यवस्थापन कशा प्रकारे केलं जातं, खर्च किती निघतो किंवा याचं उत्पन्न कशा प्रकारे काढलं जातं. मित्रांनो, या पूर्ण जो ऊसाचा प्लॉट आहे जो मी पूर्वी लाईव्हमध्ये दाखवला आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहण्याचा प्रयत्न करूयात. तर या पूर्ण प्लॉटचं जे व्यवस्थापन आहे हे आमचे बंधू, माझे थोरले बंधू शिवाजी शेळवणे यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. आणि मी सुद्धा हा एक प्लॉट पाहून आश्चर्यचकित झालो की म्हणजे आपल्या घरची शेतीसुद्धा एवढ्या उत्तमरित्या मेंटेन केली जाते. त्याच्यामुळे मला सुद्धा काही प्रश्न पडलेले आहेत आणि बऱ्याच साऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा हेच प्रश्न पडतात. काही टेक्नॉलॉजी असतात किंवा काही वेगळ्या वेगळ्या टेक्निक असतात की उत्पन्न काढत असताना, शेती करत असताना काही गोष्टी समजा एकमेकाच्या शेअर झाल्या तर त्याचा नक्कीच शेतकऱ्याला फायदा होऊ शकत असतो. तर याच माध्यमातून आपण या ऊसाबद्दल, याला घेतल्या जाणाऱ्या मेहनतीबद्दल, याचं अंतर असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल, खताचं व्यवस्थापन असेल, या सर्वांबद्दल आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत या प्लॉटचे मालक आमचे थोरले बंधू शिवाजी शेळवणे सर. मला एक सांगा बापू, हे जे तुम्ही आता लागवड केलेली आहे ही साधारण कधीची लागवड आहे?
लागवड साधारणतः 16 जूनची आहे.
16 जून 2020मध्ये लागवड केली होती.
16 जून 2020ला केली.
आणि याच्या बाजूचा जो प्लॉट आहे तो पहिली लागवड होती, तो तुटून गेलेला, तो फुटवा आहे, ती 265 आहे.
पहिली लागवड 265 14.
म्हणजे ते वेगळं वाण, हे वेगळं.
वेगळा वेगळा तो 1.5 एकर, हा 86032 आहे.
हे कुठलं वाण आहे? 86032. म्हणजे दोन्ही प्लॉट वेगवेगळे आहेत.
वेगवेगळ्या ह्याचे केले.
मग आता त्याच्यात आणि ह्याच्यात काही फरक, म्हणजे असं
पण म्हणजे कंपनी चालताना कारखाना कुठलाही सुरुवातीला तोड देताना 86032ला प्राधान्य देते, 265ला थोडा उशीर लागतो.
प्राधान्य देतात, उशीर लागतो, पण उत्पन्नामध्ये काय?
उत्पन्नामध्ये आता जोपण्यावर आहे, कारण नवीन ह्या वर्षी वेगळ्या पद्धतीनं आपण करू म्हणलं. 86 झिरोचं पहिल्या वर्षीचं उत्पन्न चांगलं निघतं असं म्हणतात, पण आपण ते प्रयत्न केला की 86 0 आणि 265 जर झटलं तर दोन्ही उत्पन्न चांगल्या पद्धतीचं निघू शकतं.
हां, चांगलं आहे. म्हणजे आता तुम्हाला हे दोन्हीची ट्रायल होते की म्हणजे याचं काय उत्पन्न निघते आणि याचं काय उत्पन्न निघते.
दोन्हीची ट्रायल आपण घेऊ. हो हो.
आता तुम्ही सरासरी काय याचं एक उद्दिष्ट काय ठेवलं, म्हणजे
याचं उद्दिष्ट एकरी 100, कमीत कमी 110 ते 115 टनाचं आपलं कमीत कमी अपेक्षा आहे.
अपेक्षा ठेवलेलं, मग जे काय असेल ते पुन्हा आणखीन याच्यावरती आहे.
त्याच्या पुढं काय असेल ते, पण एकरी आपलं 110 टनाचं आपलं हे आहे.
हो, आता मी बघितलं याच्यामध्ये एक जी सरी आहे ती सरळ दिसते, एकाच्या इकडे या बाजूला एक, म्हणजे ही काय पद्धत आहे नेमकी?
आपण काय केलं, सरी आहे ती सरसकट सगळी सरी एक 4.5 फुटाच्या पुढं 4.5 फुटाच्या अंतरानं काढलेली सगळी, सगळ्या सऱ्या काढलेल्या.
ओके, सगळ्या सऱ्या 4.5 फुटाच्या अंदाजे.
हां, ज्यावेळी ऊस मग सुरुवातीला एक 6 महिने 5 महिने 5 5.5 महिने झाल्यानंतर जे एक 5-6 कांड्यावरती ऊस आल्यानंतर 6-7 कांड्यापर्यंत आपण सगळ्या खालचा त्याचा काचोळा काढला. काचोळा सोडायला लागल्यानंतर जो खालचा काचोळा आहे तो काढला आणि मधल्या पूर्ण मधल्या पट्ट्या आहे त्या मधल्या पट्ट्यामध्ये टोटल काचोळा काढला टाकला.
अच्छा, बरं,
त्याच्यामुळे दोन फायदे झाले. काचोळा टाकायच्या अगोदर मी त्याच्यात सुपर फॉस्फेट आणि युरिया असे ह्या 1.5 एकर क्षेत्र, 1.5 एकर क्षेत्रामध्ये 4 पोते मी टाकले.
हां हां,
सुपर फॉस्फेटची हां, सुपर फॉस्फेट 3 पोते आणि युरिया 3 पोते असं ते दोन्ही टाकले, ते खाली टाकले, त्याच्यावरती काचोळा पूर्ण टाकला होता.
खताचं डोस पाहिजे.
तर त्याच्यामुळे ते असं झालं की तो काचोळा ती पूर्ण पाण्याने भिजल्यानंतर ज्यावेळेस मी परत पाणी दिलं, त्या पाणी काचोळ्याला लागलं, तो काचोळ्याचं पूर्ण खत झालं माझं, कंपोज झालं सगळं ते
खत झालं. पण मला एक सांगा, ह्याच्यात मी बघतोय ना आता, तर आतमध्ये पूर्ण स्वच्छ आहे.
स्वच्छ. सुरुवातीपासूनच असं होतं की जर ऊस लागवड केल्यापासून यातला एकही तणनाशक कुठलंही मारलेलं नाही, ऊसाला तणनाशक मारलेलं नाही.
हां, मारलेलं नाही. हां,
याचं खुरपण सुरुवातीला फक्त एक वेळा केलेलं आहे, ते बी खुरपण फक्त याला जाताना 8 बायांनी केलेलं खुरपण 1.5 एकराचे आहे.
अच्छा अच्छा,
त्याचं कारण आहे, ज्यावेळेस ऊस लागवड केल्यानंतर लहान लहान जरी तण दिसलं तर चालत चालत ह्याचं तण दिसला, हिरवा मोर दिसला की तो काढून आपण टाकत होतो लगेच.
निर्मूलन करणं गरजेचं आहे. पण तणनाशकाची फवारणी नाही.
नाही, तणनाशकाची फवारणी याला केलेली नाही कुठलीच.
ओके. आणि खतामध्ये पहिलं काही शेणखत वगैरे काही लागवडीच्या आधी?
नाही नाही, शेणखत नव्हतं, शेणखत टाकायचं होतं पण लागवड करताना शेणखत मला टाकता आलं नाही, याला अवेलेबल झालं नाही.
म्हणजे शेणखत असतं तर काय फरक?
शेणखत असतं त्याच्यापेक्षा आणखीन ऊसाचा पोत आणखीन वाढ झाला.
वाढ झाली असते. आता मी बघितले काही ठिकाणी कांड्या समजा 15 आहेत, काही 20 आहेत, काही 25 आहे.
ऊसाची माझ्या अंदाजाने ज्या जे मी याच्यापूर्वी लागवडीच्या आधी जे जे प्लॉट मी बघितले, 86 झिरोचे अनेक प्लॉट बघितले होते, 265चे प्लॉट बघितले होते.
हां,
86 झिरोच्या प्लॉटला जेवढं शेणखत जास्त असेल तेवढं 86चं ऊस चांगलं आहे, चांगलं.
ऊस चांगला येतो, म्हणजे ते असणं गरजेचं.
ऊसाची कांडीची लांबी जास्त राहते.
पण ते आता शेणखत नाही मिळाल्यामुळे त्याचं काय, तुम्ही कुठले खत वापरले पुन्हा?
त्याच्यानंतर सुरुवातीला मग जसे KVKचे गाईडलाईन देते सकट सर म्हणून येतं, त्यांच्या गाईडलाईन आपण बऱ्यापैकी त्यांनी आपल्याला सांगितलं.
हां हां,
आपण सुरुवातीला पहिले बांधणी करताना सुरुवातीला येताना सुरुवातीला 4 पोते टाकले, पहिले ते झाले, ते सुपर फॉस्फेट ते टाकलं, पण त्याच्यानंतर पुन्हा 10-26 युरिया टोटल खत आपण ह्याला महाधनची वापरलेत.
सुपर फॉस्फेट आणि महाधनचे वापरलं.
86 झिरोला टोटल खतं महाधनची वापरलेत आणि पलीकडे ह्याला आपण टोटल RCFची खतं वापरलेत.
अच्छा.
दोन्हीत कॉम्बिनेशन केला, उत्पन्न कुठलं जास्त निघतं त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे दोन्ही खतं, कारण आपण दोन्ही कंपनीच्या माणसांशी गाईडलाईन, कंपनीच्या माणसांशी कन्सल्टिंग करून केलेले खतं दिलेले आपण टोटल.
आणि खताची ट्रायल होते आणि ह्याच्या उत्पन्नाची ट्रायल होते.
पण ह्याच्यामध्ये फक्त बोरोकॉल आणि मॅग्नेशियम सल्फेट या दोन्ही गोष्टी मात्र मी सुरुवातीला टाकलेल्या आहेत.
अच्छा.
कारण मॅग्नेशियम सल्फेटची इफेक्ट काय आहे हे आपण सगळेजण आता शेतकऱ्यांना वरवर लक्षात यायला लागलं. पहिला शेतकरी काय करायचा, 10-26 युरिया नॉर्मल खतं जी दुकानदार देते ते टाकायचे.
नॉर्मल खतं जे काय मिळतं
मग आता ते नाही, आपण कुठल्या ह्याच्यात काय आहे ते बघितलं पाहिजे.
ते टाकायचं.
10-26मध्ये कशाचं प्रमाण किती आहे, 10-26-26मध्ये काय आहे, 1846मध्ये काय आहे, 20-0मध्ये काय आहे, त्या पद्धतीनं आपण खत एक टायमाला नाही, जसं लहान मुलाला वरवर वरवर जे खायला देते त्या पद्धतीने ऊसाला केलेला.
पण मला एक सांगा, आता समजा शेणखत तुम्ही टाकलं नाही, ओके, शेणखत जर टाकलं असतं किंवा ह्याच्या लागवडीची पद्धत, आता लागवडी पद्धतीवरही होती कशा प्रकारे लागवड केली आहे, पण समजा लागवडीचा खर्च, शेणखताचा खर्च, वरून तुम्ही वापरलेला खर्च, एक नॉर्मली ॲव्हरेजमध्ये खर्चाचं तुम्ही काय गणित पकडलंय एकरी
याचा एकरी आता जर मी हे केलं तर मी टाकलेला एकरी साधारणतः माझे पडले 12 पोती मटेरियल, साधारणतः 18,000चं मटेरियल पडले.
पडलंय? परत काही मजुराचा खर्च
आणि आता मटेरियल नाही, आता मजुरी आहे ती मजुरी म्हणजे लागणीचे एक 4,000 रुपये लागणीचे, बेण्याचे 10,000, लागणीचे एकरी 4,000 आणि 6,000 रुपये, 1.5 एकराचे 6,000 रुपये, ते अशा पद्धतीत 50,000पर्यंत खर्च जाईल त्याचा.
म्हणजे 50,000पर्यंत खर्च, 50,000 एकरी खर्च जाऊ शकतो.
एकरी 50-55 हजारापर्यंत खर्च जातो याचा.
आणि तुम्ही एक 100 टनापर्यंत जरी उत्पन्न एक जास्तीत जास्त किंवा एक जरी पकड
एकरी 100च्या पुढं निघालाच पाहिजे. शेती करताना एकरी 100च्या पुढं जर ऊसाचं उत्पन्न निघालं तर ऊस परवडतो, नाही तर परवडतच नाही.
परवडत नाही असं. ओके.
अशा पद्धतीने आहे.
दुसरे एक लागवड पद्धतीमध्ये आता तुम्ही बघितलं त्याची तर तोड झालेली आहे तुमची, त्यामुळे तो फुटवा आहे.
हो,
ह्याच्या लागवड पद्धतीमध्ये कसं केलेलं आहे, काय लागवडी पद्धत आहे?
याची 4.5 फुटी पट्टी होती हे केलेली. ज्या टायमाला काचोळा काढल्यानंतर परत ज्या टायमाला ऊस थोडा रेलायला लागला त्यावेळेस मी काय केलं, पूर्ण ऊस भिजवून घेतला सगळा वाला. आणि भिजवल्यानंतर मधलं जे काय केलं, अशा 3 साऱ्या आहेत, ते 3 साऱ्याचा एक एक गट केला मी.
अच्छा,
मधल्या सरीवरती 2 साऱ्या ज्या आहेत त्या 2 साऱ्यामुळे आपण काय केलं, मधल्या सरीवर तशा कोप केल्या.
पूर्णपणे पाडला. हां
ते कोप केल्यामुळं काय झालं, मधले सरी ती सरळ राहिली आणि 2 साऱ्या ते त्याच्यावर रेलल्यामुळं काय झालं, इकडे इकडे पडायचं प्रमाण आहे ते टोटल कमी झालं.
हां, कमी झाला,
काय झालं, 3 साऱ्याची एक सरी करून माझ्यावर टोटल 42 साऱ्या, तर इथून तिथून मधनं 3 साऱ्या 2 साऱ्या मधल्या ब्लॉक होत होत्या आणि एक सरीतून मला जाता येत होतं, कंटिन्यू हवा पित राहत होतं.
जाता येतं. पण त्याच्यामुळं मध्ये तुम्ही आता जे वाकडं केलं मधल्या सरीवर, इकडे नवीन फुटवं पण जास्त फुटलं, त्याचा काय?
हो, लगेच लगेच नवीन फुटवा जे आला त्या पहिल्या ऊसाला हेड केला ना. पहिले त्याचे कसे केले ते आपण पहिले 12,000 डोळे लावले होते. याचं गणितच त्यांनी सांगितलं तुम्हाला सांगते, 120 टनाचं का सांगितलं त्यांनी. पहिले 12,000 डोळे आपण लावले होते. ह्या टोटल 12,000 डोळ्याचं त्यांनी सांगितलं होतं, एका डोळ्याला 4 ऊस जर धरले एका डोळ्याला प्रत्येक, तर टोटल 48,000 ऊस होते.
48,000
48,000 ते ऊस आणि त्या प्रत्येक ते 48,000 ऊस धरला, 1 किलो एक ऊस जर 2 ह्याचा धरला तरी आपलं 96 टनाचं ॲव्हरेज होते. हां, 96 टनाचं 2 किलोपर्यंत ऊस घ्या आणि ऊस असं 100 टनाचं पहिलं होतं.
उत्पन्न जातं, म्हणजे 2 किलोपर्यंत जरी ऊस गेला तरी. अच्छा, म्हणजे ॲव्हरेज तुम्ही असं 100 टनाचं काढता. अच्छा, नाही तर म्हणजे असं मोगम नाही की ऊस लावला तर माझं निघणार असं
पण लावल्यानंतर त्यांचं असं आहे की ह्याच्यानंतर जी परत जी डोळे फुटले
नाही. पण मी आता बघितलं काय काय ऊसाच्या जागेवर 6-6 आहेत, 8-8 आहेत. मग आता हे
8-8 आहेत, पण ॲव्हरेज आपण सरसकट जी 12 माझे जी धरलेले आहेत 12,000 डोळे आहेत, त्या 12,000 डोळ्याच्या हिशोबाने धरलं तर मी माझी कन्सेप्ट मी केली, एक 6 ऊस धरले तिथून टोटल 12 चौकोन 72, 6 धरले, 1 किलो एक ऊस आहे तो साधारणतः 2 किलोपर्यंतचा धरला. आणि मला वाटतं की 2 किलोच्या आसपास ऊस जायला पाहिजे वजनाले, 40-42 कांड्यापर्यंत आपला ऊस जायला पाहिजे तुटेपर्यंत. आता आणखीन या ऊसाला जायला आणखीन एक 6-5 महिने टाईम आहे. आपण जरी केलं तर 5 महिन्यापर्यंत हा ऊस जातो. आता 30 कांड्यावर म्हणजे महिन्याला 3 कांड्याने म्हणलं तर आणखीन 6 महिन्यामध्ये 18 कांड्या जर आपण 15 कांड्या जर धरल्या ते 30 आणि 15 हो नोव्हेंबरमध्ये जाईन.
साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत तोड होईल याच्या. बरं, आता मला एक सांगा, हे तोड होताना सगळ्या शेतकऱ्याला प्रश्न असतात, तुम्हाला असं काही कारखान्याचा वगैरे प्रश्न निर्माण होतो का की ऊस आपण जोपासायचा, सगळं व्यवस्थित करायचं, परत कारखाना येत नाही, तोड होत नाही, उशीर झाला, मग ह्याच्यामध्ये काही लॉस होण्याचे काही चान्सेस काय?
नाही नाही नाही, कसं आहे, या बाजूला कारखाने भरपूर आहेत आणि प्लॉट चांगला असल्यानंतर कुठलाही कारखाना कसं आहे, शेवटी माल देखणं असल्यानंतर कुठलाही कारखाना विचार करतो ॲव्हरेज कुठे रिकव्हरी काय बसती, कारण हा आडसाली असल्यासारखा आणि आडसाली ऊस आणि रिकव्हरी चांगली.
अच्छा
आता गेल्या वर्षी ज्याला बघितलं त्याची 10पर्यंत रिकव्हरी होती. आता ही जर ऊस न्यायचं मला आडसालीचं ऊस न्यायचं म्हणतं 11, 11.5, 12पर्यंत रिकव्हरी जर गेली तर 50 त्याच्या काढायला कुठलाही प्लॉट घेऊन जातो याला.
अच्छा, चांगली रिकव्हरी येते त्यामुळे घेऊन जातात असं. ठीक. बरं, मला एक सांगा की लागवडी पद्धतीमध्ये सुद्धा भरपूर विचारणा होते, एक डोळा वगैरे वगैरे, कुठली लागवड पद्धत चांगली किंवा कुठली केली?
आणि आपली नोंद आहे त्याची बारामती ॲग्रो आणि दौंड शुगर. सगळ्यात चांगली एक डोळा पद्धतीनं ज्या ऊस जेवढा ऊस तुम्ही लांब लावता तेवढं ऊसाचं ॲव्हरेज चांगलं. मध्ये ऊसाला सुरुवातीला ऊस आपल्याला पातळ वाटतो, पण ज्या ऊसाला फुटवा चांगला येईल तो ऊस कुठल्याही उत्पन्नाला चांगला.
हां.
कारण जेवढं एक डोळा पद्धतीनं काय होतं, एक डोळा पद्धतीनं ऊस लांब आहे असं वाटतं, पण माझं तर मत असं आहे, मी
अच्छा, म्हणजे परत फुटवे आलेला आहे. याच्यामध्ये आता जे जुना लागवडीचा आहे तो आपण बघतोय, कलर त्याचा वेगळा दिसतोय, पिवळा.
मग त्यात शुगर झाले आता त्याचा, हां, त्यामध्ये आता ते कसं त्याचे दिवस भरले त्याची वाढ नाही.
शुगर झाले. नाही, पण हाच ऊस होता मग पहिला तुम्हाला सुद्धा पातळ दिसत असेल सुरुवातीला.
हो, पातळ सुरुवातीला पातळ म्हणजे या बाजूनं जर मी बघितलं साधारणतः ह्याचं 230 फूट अंतर आहे, रुंदी प्लॉटची माझ्या 230 फूट आहे लांबी अशी.
पण हां. हां.
पण वरच्या कडाला बसल्यानंतर वरच्या कडाहून पलीकडल्या कडापर्यंत आरपार ऊस 10-12 कांड्याचा झाला तरी बसल्यानंतर सगळे दिसायचे आतपासून.
दिसत होतं, मग त्यावेळेस पातळ वाटत असेल.
हा, पातळ वाटत होता आणि काचोळा काढल्यानंतर सगळी एवढी हवा मोकळी खेळती ठेवली.
अच्छा, म्हणजे त्याचा फायदा होतो काचोळा काढण्याचा.
तो फायदा हवा जेवढी त्याचं दोन फायदे झाले. एक तर हवा खेळती राहिल्यामुळे खालनं कोंबारा फुटला आणि जो कोंबारा फुटला तो कोंबारा जुन्या ऊसाला हेड करून वर गेला.
वर गेला आणि खत.
साधारणतः तो आता 20 बघितलं की तुम्ही आता साधारणतः 20, 18, 20 कांड्यावरती तो आहे.
हां. हां.
10, 8, 10, 8 महिन्याचा 9 महिन्याचा आहे.
हां, आहे. हां.
आणि जे त्याचं खत झालं.
अच्छा, खालच्याच खत झालं.
हां, आणि पाण्याचं कसं सुरुवातीला पाणी काय केलं, हे जी पाटानी पद्धत द्यायची ती पद्धतच बंद करून टाकली.
ओके. हं. हं.
पाटानी पाणी द्यायची, त्याला गडी लावायचा आठवड्याला एक म्हणलं महिन्याला 4 वेळा गडी लावायचं म्हणलं, महिन्याला 4 वेळा जर गडी लावायचं म्हणलं महिन्यातनं 4 दिवस, तर त्या गाड्याची मिळून महिन्याचे साधारणतः 1,500 म्हणलं तर ह्याचे 12 महिन्याचे म्हणतं त्या गाड्याचे जाते 20-22 हजार रुपये गाड्याला जाते दाऱ्याला.
हं. हं.
मग त्याऐवजी ती पाईप आणून डायरेक्ट ती पाईप आहे ते टाकून डायरेक्ट त्याच्यातूनच सगळे.
ड्रीप. अच्छा.
आणि मटेरियल करताना बॅरलमध्ये मटेरियल टोटल ही करायचं, तर बॅरलचं एकाला सोडलं की ह्या ड्रीपमधून टोटल मटेरियल सगळं पाईपातून खाली जाते.
अच्छा, म्हणजे खतं देतानाही ते हातातून काय नाही.
प्रत्येकाला हाताने मटेरियल टाकणे नाही, मटेरियल सुरुवातीला टाकलं तेवढंच.
पण आता पुन्हा काही डोस खताचे नाहीत याच्या पुढं.
नाही नाही नाही, आता काही नाही.
ओके.
सुरुवातीला मटेरियल टाकलं तेवढं. याच्यानंतर आता मी टाकलेलं आता 20-20 आणि हे टाकलेलं आपलं पोटॅश टाकलेलं आहे.
हां.
आता काही मटेरियल मी द्यायचं नाही आता याच्यावर.
अच्छा, नाही तर आपण जर बघितलं तर ऊस आहे म्हणलं की ऊस उत्पादक शेतकरी खताच्या दुकानासमोरच उभा असतो.
अतिरिक्त मटेरियल टाकणं सुद्धा घातक आहे. हे चांगलं कसं आहे, जी कंपनीची माणसं आहेत त्या कंपनीच्या कन्सल्टिंग आहेत, कंपनीची जी म्हणजे केमिस्ट आहेत, जी सेल्समन आहेत, त्यांच्या सल्ल्याने जर केलं तर मटेरियल लागणार कमी लागतं.
का काय? पण आता मला एक सांगा, हे जे जुना ऊस आहे तुम्ही म्हणता त्यात शुगर तयार झाली, पिवळा दिसतोय, आणि आता नवीन जो आहे तो थोडासा व्हायलेट कलरचा आहे, म्हणजे ब्राऊन कलरचा दिसतोय. मग आता ह्याच्यामध्ये काही रिकव्हरीला फरक नाही ना?
काय नाही, काय नाही, रिकव्हरीला येणार फरक. ह्याची रिकव्हरी जुन्या ऊस हो तोडीपर्यंत ह्याचा पण कलर तसा होणार.
अच्छा, हा बनेपर्यंत तोडीला येईपर्यंत. अच्छा,
रिकव्हरी ह्या जुना ऊस आहे त्या रिकव्हरी चांगलीच येणार, वाढणार असे.
चांगली राहणार असं.
म्हणजे दोन्ही इक्वल केलं तर रिकव्हरी तेवढी कव्हर होती त्याची.
ठीक आहे. आणि तो दुसरा जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये फुटवा आहे. आता त्याच्यात मी बघितलं की एकाच खोडव्याला 20-20 ऊस दिसत आहे.
हो, त्याची परिस्थिती अशी झाली की ऊस फुटल्यानंतर तो आहे 265. 265ला कसं आहे, सुरुवातीला पाण्याला ताण द्यावा लागतो फुटवा झाल्यानंतर, आणि फुटवा कमी व्हायला पाहिजे अशी कन्सेप्ट आहे.
अच्छा, पण याच्यात आता 20 ऊस मोजले मी ते.
त्यात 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 असा परिस्थिती झाली की मला एक दोघांनी म्हणले ट्रायल म्हणून वेगळ्या पद्धतीने करा म्हणले, कारण मी गडहिंग्लजला ते एक दोन प्लॉट बघितले तर त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी त्यांची पद्धत होती ती 8 फुटावर होती आणि 8 फुटावर रुंदी मधनं मोठ्या ट्रॅक्टरने मशागत करत होते. मग त्या माणसाला मी विचारलं की तुमची तर अशी विळूची बेटं झाल्यासारखी कसं काय?
हां.
मग ती बघितल्यानंतर मी म्हणलं आपण ट्रायल करू. मग ती माझी पट्टी आहे ती 3 फुटीच माझा तो सरी आहे ऑलरेडी, मी ते धोक्याचं आहे, ते मी केलं हा जुगार खेळलेलो होतो.
हां.
पण ते केल्यानंतर मी फक्त मला त्यातनं एक झालं की मी घाबरलो सुरुवातीला, ते गवती फुटल्यासारखं सगळे 15 5 20 20 25 25 झालं बेट झाल्यासारखं.
अच्छा, म्हणजे भेट झाल्यासारखं झाला. हां.
मग ती मी व्हिडिओ पाठवले किंवा त्यांना फोटो पाठवतो, तर मग एक दोघं आहेत, सकट सर म्हणून आहेत, चांगला माणूस आहे ते, प्राध्यापक आहेत ते, आणि कृषी विषयातलं रसायन विषयातलं चांगलं त्यांचं नॉलेज शेती विषयात खूप मग आपल्याला त्या माणसाने मदत केली. फक्त त्यांनी एक सांगितलं की सर म्हणजे ह्याला मटेरियल सुरुवातीला जास्त मटेरियल टाकू नका, जे सुरुवातीला 10-26-26 आणि युरिया त्याला टोटल आरशेपचं मटेरियल आपण वापरू. ते मटेरियल टाकल्यानंतर तुम्ही एक काम करा, त्याला फक्त पाण्याला जपा, आठवड्याला 4 दिवसाला तुम्हाला पाणी देता आलं तरी पाणी द्या 4 दिवसाला, म्हणजे रान ओलं राहू द्या की जेणेकरून त्या गवती फुटली त्याची कांडी धरली पाहिजे. एकदा त्या ऊसाने कांडी धरली की ते काही जळत नाही म्हणजे.
ठीक आहे.
आणि तशा पद्धतीने झालं
मग मी आणखीन एक काय म्हणतो की ऊस प्रत्येक शेतकरी ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस प्रत्येकाला कसं वाटत असतं माझाच प्लॉट चांगला आहे. ओके, म्हणजे भरपूर लोकांचे असे गैरसमज असतात. मग काय होतं, दुसऱ्याकडे काय चाललंय ते कोणी बघत नाही शक्यतो, तर बघायला पाहिजे.
नाही, बघायला पाहिजे.
मग आता तुम्ही असे दुसरे प्लॉट वगैरे बघता, हां,
दुसरे अनेक अनेक जणांचे आपल्यापेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीनं शेती करणारे अनेक माणसं आहेत, खूप माणसं आहेत. त्या माणसांचे प्लॉट जर बघितले, हो प्लॉटला बघितलं, मला शेतीची पहिल्यापासून आवड आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं शेती करते, त्या शेतीतून आपण काय करता येते ते आपण त्या पद्धतीनं घेतो.
मग तुम्ही प्लॉटला व्हिजिट देता, पण त्यांचा फॉलोअप तुम्ही करता, म्हणजे जर चांगल्या काही गोष्टी असतात ना,
आवडलं मला, आवडतं त्या माणसाच्या आवर्जून जाऊन मी भेटतो, बोलतो. अनेक प्लॉट मला ज्या दिवशी सुट्टी असेल, वेळ असेल, त्या टायमाला मी शेतीचंच माझा वेळ घालवतो.
बरं काही जणांचे प्लॉट जातात बी किंवा निकृष्ट बी असतात, त्यांचे बी काही बघता का तुम्ही की कशामुळे गेलाय?
हो बघतो आपलं काय चुकलंय, काय झालंय नेमकं, त्याच्याशी डिस्कस झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं ना किंवा आता काय प्लॉट आहे ना, ऊसाचे प्लॉट आहे त्यांचे. येताना सुरुवातीला माझ्या प्लॉट बरोबरच आहे, 265 माझा आहे, त्याच्याबरोबरच एक जणाची तोड झालेली होती. पावसाला गेल्या वर्षी पावसात ऊस पडला आणि मी तोड केली तसं त्यांनी तोड केली, पण त्याची परिस्थिती अशी झाली की त्यातला 80% कोंब त्यांची जळली. त्यामुळे आज परिस्थिती ती ऊस आहे त्यातला 40 टन बी जातोय का नाही एकरी, अशी परिस्थिती आहे.
अशा परिस्थिती
ऊसाचं संगोपन हे लहान मुलासारखं जेवढा लहान आहे त्या लहान असणाऱ्या ऊसाला जेवढं जोपन तेवढा ऊस चांगला.
तेवढं चांगला चांगला, म्हणजे पुढं झाल्यानंतर काय तुम्हाला तेवढं ह्याच्यात परत ह्याच्यात लोळण्याचे काही प्रादुर्भाव होतात का?
मोठा झाल्यानंतर त्याला खूप जपण्यापेक्षा
आता थोडासा लोळला आहे त्याच्यामुळे काही
ऊस वजन वाढल्यानंतर ऊसाला कसं आहे, वजन वाढलं, ऊसाचं वजन वाढलं की ऊस ॲटोमॅटिक तोलत जातो. पण त्याच्यासाठी ही पडू नये म्हणून ह्याला जी पद्धत वापरली, हां ही पद्धत वापरली, मला त्याला ती पद्धत वापरली,
ही जी पद्धत वापरली त्याच्यासाठी, हा म्हणजे मला तोच प्रश्न पडलेला होता की नेमकं हे काय, म्हणजे ह्याच्यावरती एका सरीवरती दोन आलेत आणि मधल्या सरीवर परत वाढत का
हां त्याच्यामुळे मधल्या सरीवरती कसं कोप केल्यामुळं केल्यासारखी झाल्यामुळं ह्या दोन सऱ्याचा ऊस फक्त मध्येच एकावर एक तोलून धरलेला आहे.
पडत नाही ऊस जास्त,
हा इकडे इकडे पडला ना, आता एक सरी मधली 3 नंबर सरी, त्या सरीतून ह्याकडे त्याकडे आपण जाता येते आपल्याला आजही. मग ती का जाता आला, असा ऊस मोकळा असता जाता आला नसतं तर आपण कलावला नसता तर तो. आणि शेतकरी काय करते, फक्त कड दाबते, तर कड दाबल्यानंतर मधला जी ऊस आहे तो मधल्या ऊसाकडे बघत नाही.
मधला पडत राहत
तो मधला ऊस आहे, ज्यावेळेस मधला ऊस आपण दाबायला चालू करतो.
नाही. काल आम्ही एक प्लॉट पाहिला असा की पूर्ण प्लॉटच तो पूर्ण जमीन हे झालाय, तो सुद्धा आपण व्हिडिओमध्ये नक्की पाहण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी मी ऊसाची लागवड पाहत होतो, ऊस उत्पादक शेतकरी पाहत होतो, बऱ्याच जणांच्या पोस्टही पाहत होतो की एवढं उत्पन्न निघालं तेवढं उत्पन्न निघालं. आज आमच्या शेतातील एक ऊस मला चांगला दिसला म्हणून म्हणलं एक आपण ही प्रयत्न करावा लोकांपर्यंत ही माहिती शेअर करण्याचा. तर अतिशय वेळात वेळ काढून बापूंनी आपल्याला वेळ दिला, माहिती योग्य रीतीने सांगितली. माझेसुद्धा बरेच सारे प्रश्न या ठिकाणी निराकरण झालं आणि तुमचेसुद्धा मला वाटतं काही प्रश्न या ठिकाणी नक्कीच निराकरण झालेले असतील. तर मित्रांनो, आज या निमित्तानं Prabhudevaची शेती किंवा Prabhudevaच्या शेतातला ऊस आणि माझ्या फॅमिलीशी गप्पा वगैरे सगळ्या तुम्हाला करण्याचा योग आला आणि आशा करूयात माहिती तुम्हाला नक्की उपयोगी पडलेली असेल आणि अशीच काही माहिती किंवा असेच काही अपडेट्स आपण लवकरच भेटूयात. धन्यवाद.